PS storyteller, कथांचे अनोखे विश्व. सुरुवात करूया कथेला. फितूर प्रीत वाईल्ड लव भाग 5वा, लेखिका प्राची सुळे. या वहिनीसाहेब, या संग्रामराव, भास्करराव हात जोडून बोलले. निर्मला व पवित्राही उठल्या. उर्मिलाने देसाई कुटुंबाकडे पाहिलं, मग संग्रामकडे बघितलं व रागात जाऊन सोफ्यावर दबकन बसली. संग्रामराव, आमच्या भूमीचा काही शोध लागला का हो? भास्कररावांनी खूप अगतिक होऊन विचारले. बाबा, माझे प्रयत्न चालू आहेत, पण कळत नाहीये भूमी कुठे अदृश्य झाली ते. सगळी माणसं अविरत शोधत आहेत. संग्राम अतिशय नीचपणे भास्कररावांची अगतिकता बघत म्हणाला. देवा, असा कसा डाव साधतोयस रे आमच्याशी? काय कोणाचे वाईट केले आम्ही की आम्हाला अशी सजा देतोयस? कुठे आहे माझी भूमी? निर्मलाला दुःख सहन न होऊन ती वेड्यासारखी हात छातीवर आपटत म्हणाली. रडून तिचे डोळे सुजले होते. साऱ्यांना तिचा आक्रोश पाहवला नाही. तिथे बसलेली उर्मिलाही दचकली. बाबा, तुमचं दुःख ते आमचं दुःख. माझं भूमीवर आणि भूमीचं माझ्यावर प्रेम आहे. मी तुमच्यासोबत आहे, खात्री बाळगा. पण नाईलाजाने तुम्हाला एक गोष्ट सांगावीशी वाटते की. काय संग्राम? यशोदा आजीने विचारले. बाबा, भूमीचा मोबाईल फोन तुम्हाला माहीत असेलच. मोबाईलमुळे कोणाचंही लोकेशन लगेच समजते. त्या व्यक्तीला आपण ट्रॅक करू शकतो. मग भूमीचं काही कळलं का? भास्कररावांनी आशेने विचारले. बाबा, कसं कळणार? कारण तिच्या मोबाईलचं लोकेशन तुमचं घरच दाखवत आहे, संग्राम म्हणाला. हा साऱ्यांना मोठाच धक्का होता. पवित्रा, तू प्लीज भूमीच्या रूममध्ये शोध घेतेस का? संग्रामने पवित्राला म्हटले. हो, आले बघून. ती लगेच गेली. 10 मिनिटांनी आली तो तिच्या चेहऱ्यावरचा रंग साफ उडाला होता. डोळ्यात भीती होती. अगं, काय झालं? बोल ना, अशी काय पाहतेस? निर्मलाने तिच्याजवळ जात म्हटले. आई, हा ताईचा मोबाईल तिच्या बेडच्या खाली होता, पवित्रा घाबरत शब्द जुळवत म्हणाली.
बाबा, हे पहा, काय समजू मी याला? म्हणजे भूमी स्वतःहून निघून गेली आहे का आणि तिला कोणी ट्रॅक करू नये म्हणून मोबाईल इथेच सोडून गेले? तिला हे लग्न मान्य नव्हते तर मला सांगायचे ना, मी स्वतःहून दूर झालो असतो तिच्या सुखासाठी. संग्रामच्या बोलण्यातला सूर एकदम बदलला होता. बास झालं संग्राम, आणि देसाई तुमचंही बास झालं. इतका वेळ सोफ्यावर बसलेली उर्मिला अचानक उभी राहिली आणि कडाडली. मम्मी, तू चुप बस रे. तू तर एक शब्दही बोलणार नाहीयेस. आता मी बोलणार आणि तुम्ही सारे ऐकणार आणि तेच फायनल असणार. उर्मिला साऱ्यांकडे रागाने बघत बोलली. देसाई, बंद करा हे रडगाणं आणि मान्य करा की तुमची गुणाची लेक भूमी स्वतःहून पळून गेले. ऐनवेळी तिला तहान लागते काय, मैत्रिणीला कोणी दुसरी बाई भेटते काय, मग तिला पळवलं जातं. हे इतकं सोपं वाटतं का तुम्हाला? अहो, घरातल्या माणसाची फूस असल्याशिवाय का हे होणार? बंद करा तिच्यावर आंधळा विश्वास ठेवणं. हं, तुम्हा सगळ्यांच्या नाकाखालून ती गेली. तिच्या यारा. उर्मिलाताई, नाही, नका असं बोलू. तिला मध्येच अडवत निर्मला रडत म्हणाली. भूमीची आई, हे वाहणारे अश्रू जरा जपून ठेवा, आता लागणार आहेत तुम्हालाच. मी काय म्हणते ते नीट ऐका सगळे. उर्मिलाच्या आवाजात खूप जरब होती. तुमच्याशी सोयरीक करायला गेलो आणि आमचीच नालस्ती करून घेतली. नातेवाईकांमध्ये हसं होतंय. अप्पासाहेबांना कामाच्या वर्तुळात वावरताना काय वाटत असेल याचा विचार केला? आमचा हा एकुलता एक दिवटा प्रेमात पडला आणि लग्न करायचं म्हणतोय म्हणून कसलीही आडकाठी न करता बिनशर्त तयार झालो. मुलगी चांगल्या घरातली आहे, मुख्य म्हणजे दोघांचं एकमेकावर प्रेम आहे. झालो तयार. पण नाही, तुमच्या मुलीला ते मान्य नव्हते ना, आणि फसवून पळून गेली.
भास्करराव, हे पहा, नीट विचार करा. मोठी मुलगी लग्नातून पळून जाते, पण धाकटी बहीण आहे ना पाठी. अशा घरातल्या मुलीशी कोण लग्न करेल? भूमीमुळे या पवित्राचंही लग्न होणं तर अशक्य आहे. लोक काय नावं ठेवायला बसलेलेच आहेत. परोपकार करण्याचं भूत चढलंय माझ्या लेकाला. म्हणतो मला भूमीच्या आईबाबांचं दुःख पाहवत नाही. भूमी गेली, पण तिच्या लहान बहिणीचा काय दोष यात? तिच्या आयुष्याचं काय? आणि आम्हालाही त्याचं म्हणणं पटलं. म्हणूनच आज मी या घराची पायरी चढली आहे, समजलं? उर्मिला अविरत बडबडत होती. तर तुमच्या इभ्रतीची आणि आमच्या इभ्रतीची लाज ठेवण्यासाठी तुमची धाकटी मुलगी पवित्रा आणि आमचा संग्राम यांचं परवाच लग्न लावून द्यायचे. यातून बाहेर येण्यासाठी दुसरा पर्याय नाही हं. तसंही आम्ही का सहन करायचं सगळं? आमचा मुलगा पळून तर गेला नाहीये ना? उर्मिला निर्वाणीचं बोलून थांबली. वहिनीसाहेब, मोठी मुलगी घरात नाहीये, कुठे आहे माहीत नाही, आणि असं अचानक धाकटीचं लग्न लावून द्यायचं हे कसं शक्य आहे? भास्करराव हादरून बोलले. का? का शक्य नाही? लग्नाच्या दिवशी घरातून पळून जाता येते हे तुमच्या मुलीने शक्य करून दाखवले ना? मग हे का नाही? उलट आम्ही तुम्हाला सावरतोय. स्पष्टच बोलते, आम्ही आमच्या मान मर्तबानुसार या लग्नासाठी खूप पैसा खर्च केला, जो पूर्ण वाया गेला. नाही जमत असेल तर जे काही लाखो रुपये आम्ही खर्च केलेत ना, ते आमचे देऊन टाका. उर्मिलाने एकदाचा बॉम्ब फोडला आणि गप्प बसली. बाबा, आई, आजी, मी खूप लहान आहे. तुमच्यासमोर काही बोलणं चूक ठरेल, पण संग्रामची आई जे बोलली ते काही चूकही नव्हते. ताईला असं वागायचं होतं तर तिने आधीच नाही म्हणायचे ना. आपल्याला किती त्रास होतोय याचा. ती मोबाईल इथेच ठेवून गेले, म्हणजे कोणी तिच्यापर्यंत पोहोचू नये असेच ना? बाबा, ताई विसरली असेल कर्तव्य. आता माझी जबाबदारी आहे की तुम्हाला या त्रासातून, या संकटातून बाहेर काढण्याची. मी खूप विचार केला आणि निर्णय घेतलाय. संग्रामशी लग्न करायला मी तयार आहे. मला काहीही नको, फक्त तुमचा आनंद हवाय. पवित्रा भास्कररावांचे हात हातात घेऊन म्हणाली. तिचे डोळे अश्रूंनी भरले होते.
पोरी, काय बोलते तू? अगं येईल भूमी लवकर, आता पोलिसात जायचंय, यशोदा आजी म्हणाली. आजी, ते सगळं होईल, पण ताईचा शोध कधी लागेल? आणि संग्रामची आई काय म्हणाली आठवते ना? लग्न नाही केले तर त्यांचा झालेला खर्च द्यायचा. अगं कुठून देणार बाबा? आपला छोटा व्यवसाय आहे, देऊ शकतील का बाबा त्यांना लाखो रुपये? माझी काळजी करू नका, ती लोकं चांगली आहेत, फक्त ताईच्या अशा वागण्यामुळे दुखावली आहेत. रात्री त्यांच्या घराच्या हॉलमध्ये बसून ते चौघे बोलत होते व पवित्रा त्या तिघांना समजवण्याचा प्रयत्न करत होती. थोडा वेळ कोणीच काही बोललं नाही. निर्मला तर काहीच विचार करण्याच्या स्थितीत नव्हती. बाबा हो म्हणा, मी तयार आहे, पवित्रा शांततेचा भंग करत बोलली. पण यावेळी भास्करराव काय विचार करत होते ते त्यांनाच ठाऊक होते. ज्या लेकीला काळजाचा तुकडा मानला, जिला जगातली सर्वात सुंदर आणि समजूतदार मुलगी म्हणालो, ती त्यांचा मान अभिमान होती, मुलगा होती. आज त्याच गुणाच्या लेकीने त्यांना जिवंतपणे मरण दिले. त्यांची इज्जत वेशीवर टांगली. स्वतःच्या या दरिद्री नशिबाचा त्यांना प्रचंड राग येत होता. आतून पेटलेली आग धुमसत बाहेर धुमारे उठत होते. रागाला डोळे नसतात आणि याच रागाने त्यांच्यातल्या चांगल्या मनावर, चांगल्या मनाच्या बापावर मात केली. जिने मला हा दिवस दाखवला ती माझी मुलगी भूमी आजपासून, आत्तापासून माझ्यासाठी मेली. ती आमची, आम्ही तिचे कोणी नाही. यदाकदा समोर आलीच तरी तिला आपलं मानणार नाही. भूमी, का केलंस असं? भास्करराव मूक आक्रोश करत होते. ठीक आहे, परवा तुझं लग्न संग्रामशी होईल. मी बोलतो वहिनी साहेबांशी. भास्करराव उठत ठामपणे बोलले. त्यांच्या आवाजातली रागाची धग तिघींपर्यंत पोहोचली. क्रमश. कथेचे हक्क लेखिकेकडे सुरक्षित. कथा कॉपी करण्यास मनाई आहे. कथा उशिरा आल्याबद्दल क्षमस्व, कामामध्ये बिझी होती. कथेला हाईप करायला विसरू नका आणि कथा लिखित व आवाज प्राची सुळे. मनपूर्वक धन्यवाद.